स्मशानभूमीत काळा जादूचा प्रकार, महिला आणि पुरुष नग्न अवस्थेत करायचे करणी भानामती, घटना सीसीटीव्हीत कैद. महिला आणि पुरुष नग्न होऊन अमावस्येला स्मशानात, चितेच्या राखेखाली बाहुली, नारळ. Kolhapur त भानामतीचा भयंकर प्रकार. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. महिला आणि पुरुषांकडून नग्न होऊन करणी भानामतीसारखी अघोरी कृत्ये केली जात असल्याचे समोर आले आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. उदगावच्या स्मशानभूमीत अघोरी प्रकार सुरू असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. कारवाईसाठी हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. उदगावमधील कृष्णा नदीकाठावर असलेल्या वैकुंठधाम स्मशानभूमीत मागील काही दिवसांपासून हा धक्कादायक प्रकार सुरू होता. या प्रकारामुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी आले. मात्र अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी रक्षा बाजूला करून काळी बाहुली, नारळ आणि नावाची चिठ्ठी लिहून भानामतीचा प्रकार केल्याचं समोर आलं. या प्रकारानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. यामध्ये एका महिला आणि पुरुषाकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू असल्याचे समोर आले. सीसीटीव्हीत दिसणारा पुरुष आणि महिला वेगवेगळ्या वेळी वैकुंठधाममध्ये आल्याचं दिसून आलं. अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार दिवशी भरदिवसाही अघोरी पूजा होत असल्याचे समोर आलं. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीने उपाययोजना करण्यात येणार आहेत. कृष्णा नदी काठावर घाटावर महिला आणि पुरुष भरदिवसा नग्न होऊन करणी भानामतीसारखे विधी करत होते. स्मशानभूमीतील अंत्यसंस्कार केलेल्या जागेवरील रक्षा बाजूला सारून त्या ठिकाणी बाहुली, नारळ यांची पूजा केली जात होती. नावाच्या चिठ्ठ्यांना सुया टोचून करणी करण्याचा प्रकारही उघडकीस आला आहे. स्मशानभूमीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा संपूर्ण प्रकार कैद झाला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस अधिक तपास करत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. करणी भानामतीसारखे अघोरी प्रकार सुरू असल्याची माहिती समोर आल्याने उदगाव पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. सदर सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kolhapur.